नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खोबरा मलाई लाडू. खोबरा मलाई लाडू बनवण्यासाठी आज आपण अर्धा किलो खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, दोन वाटी साखर, थोडेसे तूप, बदाम, वेलची, मिल्क पावडर, दूध आणि मलाई घेतलेली. चला आपण आता लाडू करायला सुरुवात करूया. आपण कढईत तूप टाकून घेऊ. तूप वितळून घेतलंय आणि आपल्याला तूप गरम व्हायची वाट नाही बघायची, लगेच खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. आपल्याला खोबऱ्याचा किस असा भाजायचा की त्याचा कलरही बदलायला नको आणि तो व्यवस्थित भाजला पण पाहिजे. तीन ते चार मिनटं मस्त आपण किस भाजून घेऊ, सारखा चाळत राहू म्हणजे खाली चिटकणार नाही आणि व्यवस्थित भाजला जाईल. आपल्याला चुलीचा जाळ जास्त पण नाही करायचा, कारण आपल्याला मंद आचेवर किस भाजून घ्यायचा आहे छानपैकी. जोरात केला तर तो जळून जाईल आणि कमी ठेवला तर व्यवस्थित भाजला नाही जाणार, त्याच्यामुळे थोडंसं जाळावरच व्यवस्थित भाजून घेऊ. हे बघा, तीन ते चार मिनटं झालेत, आपला किस छानपैकी भाजून बी झाला आहे. आता त्याचा थोडा थोडा कलर बदलायला लाव-, लागला आहे. आपण त्यात आता दूध टाकून घेणार आहोत. आपण एक वाटी दूध घेतलेले ते पूर्ण टाकून घेऊ. दूध टाकून झालं की जी आपण फ्रेश मलाई घेतलेली ती टाकून घेऊ. तुम्ही दुधावरची साय पण वापरू शकता. हे पण आता मस्त चांगलं परतून घेऊया, याला थोडासा वेळ लागतो. आपण दूध आणि मलाई टाकून घेतलेले छानपैकी परतून झाले. बघा आपला किस पण असा फुगला आहे थोडासा. आता त्यातच आपण साखर टाकून घेऊयात. दोन वाटी साखर घेतली ती पूर्ण टाकून घेऊ. आता परत सा-, सा-, आपली साखर वितळेल आणि आपले हे मिश्रण थोडंसं पातळ होईल. आपण सारखं चाळत राहणार आहोत, खाली लटकायला नको. आपल्या खोबऱ्याच्या किसमध्ये आपली साखर मिक्स होते तोपर्यंत आपण वेलची बारीक कुटून घेऊया. वेलची बारीक कुटावी म्हणून त्यात थोडी साखर टाकून घेतली आपण, म्हणजे छान बारीक पेस्ट होईल, सॉरी पावडर. हे बघा, आपण दोन वाट्या साखर टाकली होती, आपली सा-, साखर जवळपास सर्वच वितळूनच गेलेली. त्यात आता आपण जी वेलचीची पूड होती कुटून घेतलेली ती टाकून घेऊ आणि जी मिल्क पावडर घेतलेली होती ती पण टाकून घेऊ. मिल्क पावडरमुळे लाडू खूप छान चवीला लागतात. आणि हे पण एक दोन मिनटं छान मिक्स करून घेऊ, मग आपले लाडू बांधण्यासाठी आपलं मटेरियल तयार होईल. हे बघा, आपल्या सर्व वस्तू टाकून झालेल्या आहेत. आता आपण चेक करून घेऊ आपले लाडू वळतील का नाही. हे बघा किती छानपैकी आपलं मिक्स झालेले आहे. आता आपण आपलं बॅटर तयार झालेले आहे. आता आपण लाडू बांधण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊया.
बघा आपलं मिश्रण रेडी झाले, ते आता आपण ताटात काढून घेऊया आणि नंतर लाडू वळून घेऊया. तुम्ही जास्त दूध वगैरे टाकलं असतं ते पातळ झालं असतं, त्याचा वास येतो आणि ते छान पण नाही लागत. आपल्याला असंच मटेरियल पाहिजे, म्हणजे फक्त आपला लाडू वळायला पाहिजे आणि छानपैकी भाजलं जायला पाहिजे. हे बघा आपलं मिश्रण थोडंसं गार झालंय, आता आपण त्याचे छानपैकी गोल गोल लाडू वाळून घेऊया. हे लाडू आपण दिवाळीला, रक्षाबंधनला करू शकतो आणि उपवासाला सुद्धा आपले हे लाडू चालतील. गणपतीत पण हे लाडू आपण गणपतीला नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. खूप छान लागतात चवीला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. साधी सरळ रोस रेसिपी आहे, त्याला खूप वेळ पण नाही लागत, चालू चालू होते. आणि आपल्याकडे समजा हा किस उपलब्ध नसेल, आपण ओलं खोबरं घेऊन त्याचं किसून त्याचे पण लाडू करू शकतो. अशा प्रकारे आपण आता सर्व लाडू वळून घेऊया आणि नंतर जो आपण किस थोडंसं वरून ठेवलेला आहे त्याच्यात टाकून वरून त्याला कोटिंग करणार आहोत. बघा आपले लाडू झालेत, त्याला आपण खोबऱ्याचं थोडंसं किस उरून ठेवलेला आहे, असं छानपैकी किसमध्ये गोल गोल करून त्याला थोडीशी अशी कोटिंग करून घेऊया. हे बघा किती छान लाडू दिसतोय आपलं. अशा प्रकारे आपण सर्व लाडूंना कोटिंग करून घेऊ. खोबऱ्याची आपण बर्फी पण करू शकतो. फक्त थोडंसं दूध दुधाचं प्रमाण वाढवायचं, पातळ करायचं, त्याची आपण बर्फी पण करू शकतो. लाडूसाठी थोडंसं बॅटर कोरडंच लागतं म्हणून आम्ही थोडं कोरडंच ठेवलं आहे. या लाडूंचं विशेष म्हणजे आम्ही चुलीवर केलेले आहेत. चुलीवर लाडूची चव पण छान येते. म्हणताना चुलीवरच्या प्रत्येक वस्तूला चव छान लागते, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक गोष्ट चुलीवरच करतो. लाडू म्हटलं की सर्वांनाच म्हणजे लहान मुलांना तर जास्तच आवडतो, सर्वजण आवडीने खाता. आणि थोडेसे लाडू आपल्याला थोडेसे कमी कमी असं काहीतरी कमी वाटते, आपण आता त्यात वरती मस्त बदामाचे काप लावू, म्हणजे दिसायला पण छान दिसतील आणि खायला पण छान लागतील. आता आपण सर्व लाडूंवर मस्त बदामाचे काप लावून घेऊ. तुम्ही बदामाऐवजी काजूचा पण उपयोग करू शकता, मनुके पण लावू शकता, पण आम्ही बदाम लावणार आहे, त्याच्यामुळे आपले लाडू छान आकर्षक पण दिसतील आणि खायला पण छान लागतील. हे बघा किती लाडू छान दिसू राहिले आमचे. आता एक एक करून सर्व लाडूंना आपण काप लावून घेणार आहोत. हे बघा आपली खोबरा मलाई लाडू तयार झालेले आहेत. खायला पण छान आहे, करायला पण सोपी रेसिपी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद. या लाडू खायला.